जय भीम. नमस्कार. सांगोला तालुक्यातील 35,000 लोकसंख्येने असणाऱ्या होलार समाजासाठी आनंदाची बातमी आहे. या सांगोला तालुक्याचे आदरणीय आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी सांगोला नगरपालिकेच्या हद्दीत सांगोला शहरामध्ये सांगोला तालुक्यातील होलार समाजासाठी 1 कोटी रुपयाचा निधी हा होलार समाजाचं सांस्कृतिक भवन अभ्यासिका होण्यासाठी मंजूर केलेला आहे. त्याबद्दल मी अखिल भारतीय होलारसमाज संघटनेचा राष्ट्रीय संपर्क प्रमुख व शिवसेना मागासवर्गीय सेलचा तालुका प्रमुख म्हणून आमदार शहाजी बापू पाटील यांचे जाहीर अभिनंदन करतो व त्यांचे जाहीर आभार या ठिकाणी मानतो. गेली अनेक वर्ष सांगोला तालुक्याच्या इतिहासात लोकप्रतिनिधीकडे होलार समाजासाठी सांगोला तालुक्यात 2 गुंठे तरी जागा द्या आणि समाज भवन बांधा ही मागणी अनेक वर्षे होलारसमाज करत होता, परंतु कोणत्याच लोकप्रतिनिधीने या ठिकाणी होलार समाजाची मागणी मंजूर केली नाही किंवा मान्य केली नाही. परंतु ते काम आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी केलेलं आहे व त्यांच्या प्रयत्नातून सांगोला या ठिकाणी नगरपालिकेच्या हद्दीत 5 गुंठ जागा व 1 कोटी रुपये होलार समाजासाठी मंजूर केलेले आहे. तर माझी होलारसमाज बांधवांना एक विनंती आहे की आपल्या होलार समाजाच्या मागण्या मान्य करण्यासाठी येत्या 2 ते 3 दिवसात आमदार शहाजी बापू पाटील हे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या समवेत बैठक लावून होलार समाजाच्या प्रश्नासंदर्भात त्या ठिकाणी बैठक लावणार आहेत व होलार समाजाला न्याय देण्याची भूमिका घेत आहेत. तर माझी एक विनंती आहे की येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत आमदार शहाजी बापू पाटील यांना होलार समाजाच्या विकासासाठी, बहुजनांच्या विकासासाठी पुन्हा एकदा निवडून देऊन होलार समाजाचे राहिलेले प्रश्न व उर्वरित प्रश्न या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्फत सोडवण्यासाठी त्यांना प्रचंड मतांनी निवडून आणूया व त्यांनी या ठिकाणी सांगोला तालुक्यात होलार समाजासाठी 1 कोटी रुपयाचं समाज मंदिर मंजूर करून सांस्कृतिक भवन व अभ्यासिका मंजूर केल्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो व खूप खूप आभार मानून.